नक्षत्रांची करीत उधळण दिवाळी ही आली, नवस्वप्नांची करीत पखरण दिवाळी ही आली. सदिच्छांचे पुष्प घेऊनी दिवाळी ही आली, शुभेच्छांचे गुच्छ घेऊनी दिवाळी ही आली. सामाजिक कार्यकर्ते फिरोज सौदागर, भारतीय जनता पार्टीचे कट्टर समर्थक यांच्याकडून दीपावली आणि भाऊबीजेनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक फिरोज सौदागर, भारतीय जनता पार्टी कट्टर समर्थक, उपसरपंच पती, वालसावंगी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.